मस्ती केली तर मारताय.
होय, तुला मारतात का?
हं, माझ्या
हिला हिला म्हणलं श्रेयांशीला तक्ती कसं करतय. तुला मारतात का ग?
थोडे थोडे जरा मस्ती केली की.
तू काय करती मग आता?
मस्ती नाही करत.
आता तू काय करती तर?
खेळती भांडी कुंडी.
अगं मग तू काय बनवतीये?
चपाती.
बघा हिची चपाती काढ बरं ती.
मी अशी बनवते.
पिझ्झा असतोय तिचा. आणि तिने बघा त्या खाटावर ठेवलंय बॅडमिंटन, ओव्हन आहे तिचा तो.
ऐक ना,
आणि तिकडं गॅस आहे या. आणि तिकडे तिथं भांडी आहे ती. ही तिचं घर आहे छोटस का. हे तिचं छोटस घर आहे या.
दुकान आहे हिचं दुकान.
तिथं तिचं दुकान आहे, हॉटेल आहे तिचं.
हॉटेल हॉटेल.
ए उघडू नका, डोक्यात लागेल तुमच्या, शांत बसा. हिचं नाव काय सांग, तुझं नाव काय?
सृष्टी.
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 तुझं नाव काय ग?
श्रेयांशी.
आणि तुझं काय आहे?
किमया.
होय, कमुबाई. ही काय तुझं नाव आहे?
सृष्टी.
चिंगीबाई.
चिंगीबाई.
आणि ती सईबाई. <laughs> सईबाईच आहे ती आमची.
शिव हाय तू.
शिवा नाही बाया,
हा शिव हाय.
शिवा नाही ही.
शिव हाय.
आणि ही आमची किमाया बाया आहे बघा.
किमया नाही.
किमयाच आहे ती, बनवती बघा पिझ्झा.
मग मग अगं ऐक ना बुबे, नंतर कोणाची बारीक असणार?
ह्यांना खायला घालाय बघा.
अगं बुबे दीदी सांग.
दाद्या
अगं बुबे बुबे मीच बोलते.
इकडे लवकर बोलायला चल.
बुबे दीदी बोलायचं.
पकड, दाखव ग चिमटा तुझा बुबे. इकडे
ही बघ सगळे दाख.
दाखव तुझी भांडी काय काय आहे ती, काय काय नाही. इकडे दादा इकडे. हो, बुबीची भांडी दाखवती मी, ये इकडं.
ही चमच. ही चमच.
चमच झारे चमचा. ह्या आमची भांडी होती लहानपणीची, कुठे टाकली? लय काय काय होती, लय अगोदर पितळ ह्याची भांडी होती स्टीलची, कुठे गेली पुन्हा ठाऊ.
काय मग. ही कढई.
खाट दाखव किती
ही खाट.
खाटावर गादीच नाही. हा
ही ही बघ. ही हा लायटर.
लाईटर आहे तिचा.
माझ्याकडे लाईट.
यो आमचा दादा आहे, दादा इकडे बोल काहीतरी. इकडे गेलं फुकणं.
ए शिवा. ए, कढई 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 कढई. ए कुकर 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 कुकर.
कुठे आहे कुकर?
ठेवू.
अव मावशी, मावशी ही असली कसली माणसं आहे तुमची, काय ना काय खेळते ती.
आमरी ठेवू.
घ्या किती तेवढी.
ही बघ. विली विली.
हो का
आई सगळं का घेताय सगळं?
त्या दिदीला हान, दिदीला लय आगावपणा करते,
माझे नाव रागाला. अगं हे सगळं तिथं ठेवू ना.
मेमगरी करते तिची. का
सगळं तिथे.
आ त्यांचा किचन आहे, तुम्ही का बसा दोघी बी. हिचा किचन आहे मोबाईलचा, तुम्ही का पाकी तुम्हाला खायला घालते ती, बनवून बघा आधी.
कमवाय.
अगं तुझा पिझ्झा कुठं गेला? भाजाय टाकला का?
ही दोन पिझ्झा आहेत.
हा
ही दोन पिझ्झा आहेत. पिझ्झा पिझ्झा. अगं काय बर्गर काय बनव?
अहो का यांना बर्गर खाऊ वाटलाय दोघींना.
बर्गर.
हो का
हा मला बर्गर खायचा आमच्या दोघींना. बर ठीक आहे, बर्गर बनव. दादा.
दोन बनव बाबा, दोन बनव, दोन दोन.
हम्म.
एकच बनवू शकते मी.
चिंगुडे, लय खायचं आहे तुला ब बर्गर? मग खाऊ वाटलाय का काय?
एकच खाऊ वाटला, पण हिला पण हिला पाहिजे करून दोन.
ए साईबाई, तुला खायचं का ग? होय. अगं, हे कसं करतंय पिसाळ्या कुत्र्याने मला बघा.
आहा. गप्प ना.
ए
तिला सांग.
ग बस ये. ही चिंगूबाई आहे, ही कमुबाई.
कमवाय.
कमुबाई इकडे बघा.
किमूबाई.
किमुबाई होय, बर, आम्ही कमुबाई म्हणलं बघा. हा,
स्कूल मधले पण किमू बोलतात.
किमू बोलते, मग आम्ही पिमू बोलू.
आणि माझे मा
धरा खावा.
हम्म. आता हे तुटून पडल्या बघा बर्गरवर. हो का, कशा खरं खरं खाचाले.
ए, खाऊ नको.
ए.
ए.
हा, झालं का?
हा. झालं माझं. धरा, धरा. झाला आमचा बर्गर.
बास कर की आता.
बस बस, आता जाऊ द्या.
ए.
आता मला चीज चीज पिझ्झा खायचा. नको, आता माझं पोट भरलं.
नको, इथं आम्हाला इथं जास्त लाईव्हवर आल्यात. और भाभी जी, क्या हो रहा है? कुछ नहीं है, लड़के लोग खेल रहे हैं, उनको दिखा रही हूँ मैं अभी. ये देखो कमुबाई हमारे कैसे लाट रही है.
पाणीपुरी बनवू.
हमारा अवतार देखो कैसा हो गया है अभी.
पाणीपुरी, पाणीपुरी. मी नाही खावत. तू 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 शॅम्पू, शॅम्पू, शॅम्पू काय?
इधर ये सो गए हैं.
शॅम्पू ठीक.
ओ हाय करा, निवांत आणून दिली अगं.
आबोली काय? आबोली बहीण असली कसली आहे ग?
आता हो कायची भांडणं लागले ते बरं का, थांबा तुम्हाला दाखवते.
ही बघा, ही सारखी घेते माझी भांडी.
मग माझी भांडी घेऊ नको. कुठे तुझी भांडी?
हो का, ही ही चिडली आमची कमुबाई.
घरी.
हा.
तुझ्या हातात काय दाखव.
बोल की तिला काय म्हणते.
सारखी ही घेते माझी भांडी.
मग माझी बी घेऊ नको ना सारखी.
कोण?
तुझी कुठे आहे ते भांडी?
तुझी कुठे आहे भांडी इथं?
बघा कशी भांडत ती तू तू मे मे मेवण्या मेवण्या आहे त्या. ही एक मेवणी आणि ही एक मेवणी आहे ते दोघी बी.
अगं मैत्रीण मैत्रीण हवा. काय मैत्रीण मैत्रीण ग?
तू कधी दिसते?
हा, बहिणी बहिणी राहावा.
बारामती से हूँ, बारामती, अभी मैं मायके आई हूँ.
बहिणीच आहे तुझी? आम्ही बहिणी. अं, आम्ही आम्ही रागवतो भूत.
ती चिमी आणि तायडी आहे त्या.
कोण?
अगं ती तर
ही तायडी आणि ती चिमी आहे खजडी.
मी चिमी आहे आणि ही तायडी.
नाही नाही, सॉरी.
मी चिमी आहे, ही तायडी.
मसाले काय तिथे बघू तुझ्या दातावर.
ही हा.
मसाले ती. बघू हिचा दात बघा, बघ कसं काय आलाय उगून बघा. चार दात आहेत तिला बघा. कुणी बघितलं नसेल तर बघून घ्या आताच.
मला माझं बघ की, आ.
कुणाला सापडणार परत बघा, बघता येणार नाही असे दात. हा का, आमच्या बुबेचं. हिचं तर राख किडलेलंच आहे, त्या खिडक्याच आहे त्या हिच्या. आहे का नाही? हिचं चांगलं आहे तर बघा, ही लय छान आहे. हम्म.
पैलवान आला बघा आमचा बुटका पैलवान.
तुलाच फक्त ना पाणीपुरी,
ते का गेलं,
गेला पाहिजे.
तुला तुलाच फक्त पाणीपुरी,
पळूनच पळते या.
नको.
हिला फक्त पाणीपुरी.
नको मला पाणी. मला ब- मला ना चटपुरी पुरी.
चट पाणीपुरी खातीच का घरी?
हा, चट पाणीपुरी. हा, खाते की.
कर बाय पाणीपुरी मला बिन तिला बी एक कर.
मला चार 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 चार.
एकच बनवू शकते मी, एकच क्रीम.
अग एकच कशी काय, जरा कर की वाईट बारक्या बारक्या मला बी त्यांना बी. पाणीपुरी वाले उशिरा उघडत असेल हाय का नाही इथला? आता आम्ही जाऊन येणार आहे पाणीपुरी खाऊन.
खरी खरी, खोटी खोटी नाही.
खरी खरीच खायची का मग बाया?
घेतलं त्यांनी.
या काय हवा खात बसल्यात का काय दोघी जणी?
आता हिने घेतलंय ना.
हो काय
ते तेंगे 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 ते.
अगं काय ड्युटीच केली तर कसं बसवलं गेलं असलं कसं केलं?
त्यांना बी द्या की लाटाय बिटाय, काय नुसतंच घरात बसवलंय पाहुणे मंडळी.
बरं ठीक आहे, आता तुमची बारी. अ, चिंगडीची बारी.
तू पाहुणे बन आता.
चिंगडी आता म- आम्हाला खायला देणार तू.
झुंबुडी.
आता ही चिंगुडी बसली कराय, काय करती काय माहित आता ती तर उद्योग.
काय पाहिजे तुम्हाला?
पिझ्झा.
पिझ्झा.
अहो आम्ही बी पाहुणे मंडळी आहे, आम्हाला बी विचारा की.
मी कशी बनवते आता बघ.
होय चिंगुडी बाई,
तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला बटरस्कॉच द्या.
अ, मला नाही येत.
इथं
काय येतं मग तुम्हाला? बघा कमूबाई तुमची माणसं
उभे.
इथं आहे ना बटरस्कॉच म्हणजे आईस्क्रीम नसते इथं. हॉटेलमध्ये आईस्क्रीम नाही भेटत या हॉटेलमध्ये.
कस काय मग काय जेवायचंच आहे बाई तुमच्या हॉटेलमध्ये? बर चला, बाय बाय करा सगळ्यांनी.
जेवाय.
बाय बाय.
बाय करे. तिला कुठं बाय करायचं तीच कळना बघा हो का.
थांब, मी लाटून बस.